प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श college of B S C nursing येथे मान्यताप्राप्त बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. अद्ययावत लॅब, क्लिनिकल सरावासाठी शंभर बेड्स आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी, सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, VITA. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याण्णव त्र्याऐंशी शून्य सात, सत्याऐंशी शहाण्णव ब्याऐंशी शून्य शून्य ब्याण्णव. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Ishwarpur शहराचे नामकरण उरुण ईश्वरपूर असे व्हावे यासाठी दिनांक एक ऑगस्टपासून साखळी उपोषण सुरू आहे. या उपोषणस्थळी आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी भेट दिले. ईश्वरपूर शहराचे उरुण ईश्वरपूर असे नामकरणाचा शासन आदेश पुढील आठवड्यात काढणार असल्याचा शब्द उपोषणकर्त्यांना व शहरवासियांना दिल्याने उरुण व शहरात समाधानाचं वातावरण पसरले. यावेळी अजितदादा पवार म्हणाले, ईश्वरपूर शहराचे नामकरण उरुण ईश्वरपूर व्हावे ही रास्त मागणी असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व नामदार चंद्रकांत पाटील यांनी या निर्णयाबाबत सकारात्मक विचार केलाय. पुढील आठवड्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मी स्वतः, नामदार चंद्रकांत पाटील व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे मंत्रालयात एकत्रित बसून उरुण ईश्वरपूर असा नामकरणाचा आदेश काढला जाईल. उरुण या शहराची ओळख आहे, ती कायम राहील याची काळजी करू नका. यावेळी उरुण ईश्वरपूर नगर परिषदेचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पाटील, संजय कोरे, केदार पाटील, शंकरराव उर्फ बाळासाहेब पाटील धनी, संजय पाटील, शंकर पाटील, भास्कर मोरे, महेश मोरे, बाबुराव मोरे, डॉक्टर अतुल मोरे, माणिक मोरे, रजनीकांत मोरे, प्रताप मोरे, जयवंत मोरे, मानसिंग पाटील, एम जी पाटील, अजित पाटील, उमेद जाधव, दादासाहेब पाटील, संजय पाटील, बापूसाहेब पाटील, साहेबराव मोरे, बाबूराव शेजवळे, ओमकार पवार, प्रकाश जाधव, दिलीप पवार आबा व उरुणतील नागरिक व समस्त मोरे भावपणा आदीसह अन्य मान्यवर शहरवासी उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.